वसमत येथे शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे सर यांच्या आदेशाने व शुभ हस्ते निर्भीड बेधडक पत्रकार देवा चपटे यांची शिवा संघटनेच्या सोशल मीडिया हिंगोली जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. देवा चपटे हे मागील काही वर्षांपासून बसव ब्रिगेडच्या हिंगोली समन्वयक जिल्हा प्रमुख पदावर कार्यरत होते. त्यांच्या सातत्यपूर्ण सामाजिक कार्याची पावती म्हणून शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे सर यांनी स्वतः त्यांचे नाव सुचवत देवा चपटे यांची जिल्हा प्रमुखपदी निवड केली. यावेळी शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहरराव धोंडे सर, शिवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष धन्यकुमार शिवणकर सर, शिवा संघटनेचे राज्य सरचिटणीस शिवा मराठवाडा अध्यक्ष अर्जुन सैदाने, हिंगोली जिल्हा अध्यक्ष संजय कळणे, भाजप नेते व माजी उपनगराध्यक्ष सीताराम ज्ञानवारे, जिल्हा चिटणीस सुनील कबाडे, वसमत तालुका अध्यक्ष भारत महाजन, शिवा संघटनेचे कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुनील आकाशे, जनार्दन खाकरे, हिंगोली जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा रत्नमालाताई शिंदे, हिंगोली जिल्हा महिला उपाध्यक्षा गजमलताई, शिवा संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. देवा चपटे यांच्या निवडीनंतर वीरशैव लिंगायत समाजामध्ये उत्साहाचे व आनंदाचे वातावरण आहे पाहायला मिळत आहे. त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. हिंगोली परभणी प्रतिनिधी परवेश शेख, Maharashtra Samachar.